बघा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत जिल्हाध्यक्ष सुबोध जाधव उपजिल्हाध्यक्ष आमचे चेतन उतेकर जिल्हा सचिव अमोल पेंडकर आणि ज्यांनी निवेदन दिलं ते आमचे अक्षय हो भोसले आणि शहराध्यक्ष पंकज उमाशरे ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आज तहसीलदारांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन बैठक लावली होती खर तर अक्षय भोसले यांनी चौदा तारखेलाच चौदा जानेवारीलाच एक पत्र दिलं होतं की या महाड परिसरामध्ये सी मध्ये परप्रांतीय बांगलादेशी रोहिंगे आणि असे अनेक लोक या ठिकाणी आहेत ज्यांचे वेगळ्या प्रवृत्तीचे आहेत तर त्यांच्या बाबतीमध्ये नोंदणी करावी आणि त्यांची माहिती घ्यावी परंतु ह्या निवेदनाला त्याची दखल त्यांनी घेतली नाही एक बैठक त्यांनी लावली होती परंतु प्रशासनावर ताण असल्यामुळे ती बैठक कॅन्सल केली आणि मधल्या काळामध्ये तेरा तारखेला अमितजी शाह या ठिकाणी आले होते देशाचे गृहमंत्री आणि ते येत येत असताना त्याच्या एक दोन दिवस आधी या एमआयडीसी मध्ये एक नक्षलवादी मिळाला आणि त्या कंपला कम्प कंपनीला अमित शहा जी भेट देणार होते एक मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता या एमआयडीसी मध्ये होती प्रशासनाने जर वेळीच अक्षय भोसले यांची जर दखल घेतली असती निवेदनाची तर तो त्याच वेळात पकडला गेला असता बिहारच्या पोलिसांना इथे येण्याची आवश्यकता लागली नसती आमचं म्हणणं तेच आहे की या एमआयडीसी मध्ये अनेक रोहिंगे अनेक बांगलादेशी आणि अनेक नक्षलवादी काम करतायत या एमआरडीसीच्या मालकांवरती कॉन्ट्रॅक्टरांवरती कोणाचंही बंधन नाही तर देशाच्या गृहमंत्र्यांच्या बाबतीमध्ये जर ही परिस्थिती असेल तर आमच्यासारख्या सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल याचं उत्तर मी त्यांच्याकडे मागितलं त्यांना आम्ही एक महिन्याची मुदत दिलेली आहे या एक महिन्यामध्ये नगरपालिका प्रशासन असेल गटविकास अधिकारी असतील तहसीलदार असेल एम आर डी सगळे पदाधिकारी हे असतील अधिकारी असतील याने संयुक्तपणे या सगळ्या दखल घेतली पाहिजे या सगळ्यांना शोधून काढलं पाहिजे त्यांच्या ती कारवाई केली पाहिजे अन्यथा एक महिन्यानंतर प्रशासनाचा आणि आमचा या ठिकाणी संघर्ष होईल आम्ही या सगळ्या परप्रांतीय लोकांना ज्यांची नोंदणी तर नाही जे बांगलादेशी आहेत जे रोहिंग्या आहेत किंवा जे नक्षलवादी आहेत त्यांना आम्ही धरू आणि त्यांच्या बाबतीमध्ये काय प्रसाद द्यायचा तो आम्ही देऊ आणि प्रशासना समोर हजर करू मग मात्र या अधिकाऱ्यांवरती कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प वाटणार नाही असं आम्ही त्यांना निवेदनामध्ये सांगितलंय एक महिन्यामध्ये मला वाटतं प्रशासन आता अलर्ट मोडवरती आहे याच्यावरती कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे